जुन्नर शहरातील किल्ले शिवनेरीच्या पायथ्यापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर ठाकरवाडी गावालगत असलेल्या एका डोंगर रांगेत बुद्धकालीन दुर्लक्षित तुळजा लेणी स्थित आहे. या लेण्यांचे संवर्धन करण्याच्या हेतूने नारायणगाव येथील डाॅ_बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानने सदर लेणीस भेट देऊन तेथील परिसर साफ करून लेणी संवर्धन हेतूने एक दिवसीय मोहीम राबवली. प्रतिष्ठानच्या माध्यमातून जुन्नर भागातील काही लेण्यांचेही सर्वेक्षण करून संवर्धनासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, अशी माहिती प्रतिष्ठानचे संस्थापक गणेश बिंबाजी वाव्हळ यांनी दिली. यावेळी लेणी अभ्यासक सिद्धार्थ कसबे यांनीही लेण्यांसंदर्भात मार्गदर्शन केले. याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी स्वप्नील भालेराव यांनी. पाहुयात.
माझ्यासोबत काही लेणी अभ्यासक या ठिकाणी आहेत. माझ्यासोबत आहेत आयुष्यमान सिद्धार्थ कसबे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत तुळजा लेणीबद्दल काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
आता आपण जुन्नर तालुक्यातील तुळजा लेणी या ठिकाणी आल आलेलो आहोत. महाराष्ट्रातील आद्य लेणींपैकी जी समजली जाते तर ती तुळजा लेणी. जुन्नरमध्ये भारतातील सर्वात जास्त लेणी या जुन्नरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जवळजवळ दोनशे वीस लेणी या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत आणि सर्वात जास्त लेणी जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे तो शिवनेरी किल्ला या ठिकाणी जवळजवळ साठ लेणी आपल्याला पाहायला मिळतात. तुळजा लेणी ही महाराष्ट्रातील पहिली लेणी आहे आणि खूप पवित्र असा बुद्ध धम्माचा वारसा या ठिकाणी आपल्याला भारतीयांना लाभलेला आहे. जवळजवळ दोन हजार वर्षांपूर्वीची ही लेणी असून आपल्या पाठीमागे जो दिसतोय तो बुद्धस्तूप आहे, बुद्धांचं प्रतीक आहे, ज्याला आपण चैत्यगृह म्हणतो. त्या ठिकाणी आपण आता उभे आहोत. प्रत्येक धम्म बांधवाने किंवा प प्रत्येक भारतीयाने हा आपला वारसा जतन केला पाहिजे.
प्रतिष्ठानचे काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडून पण देखील जाणून घेणार आहोत. ते आज ह्या तुळजा लेणी ह्या ठिकाणी येऊन त्यांनी लेणी संवर्धन ही जी मोहीम आहे ती मोहीम आजपासून त्यांनी हाती घेतलेली आहे. माझ्यासोबत काही सदस्य आहेत, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, त्यांच्याकडून क- काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान जुन्नर तालुका यांनी आयोजित केलेला हा जो उपक्रम आहे, याच्यातून एकच सांगायचं आहे सर्व धम्म बांधवांना की बाबा याच्यातून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा. त्यामुळं आम्ही प्रत्येक संडेला किंवा महिन्यातून एक दिवस एक एकदा तरी एक रविवारी तरी आम्ही प्रत्येक लेणीवर जाऊ, परिसर स्वच्छ करू, तिथं बुद्धवंदना घेऊ आणि प्रत्येक लेणीची माहिती आम्ही सर्व येणाऱ्या धम्म बांधवांना पोचवू, असं याच्या याच्यातून आम्ही नियोजित केलेलं आहे.
मध्ये जास्तीत जास्त लेणी असलेला हा परिसर आहे. हा परिसर की जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्याच शिवनेरी किल्ल्याच्या चारही बाजूनी जर तुम्ही पाहिलं तर तिथं प्रचंड लेणींचा समूह आहे. आणि हा जो लेणींचा समूह आहे तिथलं पाणी व्यवस्थापन आहे किंवा तिथला एकंदरीत आजही जर पाहिलं तर की त्यावेळचे जे बौद्ध भिक्खू होते हे ब भिक्खूंना असलेलं पाणीविषयक ज्ञान म्हणजे आज तिथल्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांच्यामध्ये जर पाहिलं तर पाणी हे वळवून वळवून तिथं आणलेलं आहे आणि वर्षभर त्या टाक्यांच्यामध्ये पाणी असतं. आजूबाजूला परिसरामध्ये प प्रचंड दुष्काळ जरी असलं तरी ते पाणी असतं. याचा अर्थ त्यांनी ते पाण्याचे शोध शोधलेले आहेत. याचा अर्थ त्या त्या कालखंडामध्ये हा जो शास्त्रीय दृष्टिकोन त्यांच्यामध्ये होता हा प्रचंड होता. आणि हा जो शास्त्रीय दृष्टिकोन आहे हा बौद्ध धर्मामध्ये जसा तसा इतर देशांनी स्वीकारलेला आहे. म्हणजे एक कल्चरल हेरिटेज म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे. आणि हे कल्चरल हेरिटेज म्हणून स्वीकारत असताना आपल्याला याची माहिती पण पाहिजे, ते ज्ञान पण पाहिजे. कारण ही जी आपली सब सभ्यता आहे, आपली संस्कृती आहे, बौद्ध धर्माचं ज्ञान आहे, हे सगळं मध्यंतरीच्या मध्ययुगीन कालखंडामध्ये सगळं लयास गेलेलं आहे. प्रतिक्रांतीमध्ये हे सगळं संपलेलं आहे. जर प्रतिक्रांतीमध्ये हे संपलेलं असेल आणि याचं पुनरुज्जीवन जर करायचं असेल तर आपल्याला हा जो वसा आणि वारसा आहे, हा लेण्यांचा वसा आणि वारसा आपल्याला आपल्या पुढच्या जनरेशनपर्यंत, पुढच्या पिढ्यांच्यापर्यंत द्यायचा असेल तर ह्या लेण्यांना भेटी देऊन त्याची उपकृत माहिती घेऊन द ती माहिती घेतल्याच्या नंतर ती माहिती समाजाच्यामध्ये पसरवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि समाजाच्यामध्ये पसरवत असताना याच्यातनं लोकं जोडली जातील, लोकं जोडल्याच्या नंतर बुद्धिस्ट कंट्री ज्या आहेत ह्या कंट्र्या जोडल्या जातील आणि त्याच्यामुळे एक समूह, एक एक संपूर्ण विश्व जे आहे हे संपूर्ण आपण बौद्ध धर्माच्या किंवा समतेच्या किंवा स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुतेच्या मार्गावर आपण घेऊन जाऊ. अशा प्रकारचा हा उद्देश, हेतू हा सगळ्यांचा किंवा आमचे जे प्रतिष्ठानचे अध्यक्ष वगैरे जे आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, या सगळ्यांचाच तो उद्देश आहे. आणि त्या उद्देशाने जवळपास आज या ठिकाणी शंभर दीडशे लोकं इथं आलेली आहेत आणि ती प्रत्येक गावातनं एक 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 दोन दोन अशी आलेली आहेत, मुंबईवरनं पण आलेली आहेत. आणि याच्यामधनं हा जो सगळा वर्ग आहे हा सगळा उच्च शिक्षित आहे. आज रविवार असल्यामुळे सुट्टी आहे आणि या सुट्टीच्या कालखंडामध्ये सुट्टी कुठं जायचं तर हे ज्ञान मिळवण्याच्यासाठी अशा प्रकारचे हा सुट्टीचा दिवस आम्ही इथं घालवलेला आहे आणि आम्हाला आनंद झालेला आहे. सिद्धार्थ कसबे यांनी अत्यंत अत्यंत उत्कृष्ट अशी माहिती दिलेली आहे डॉक्टर आह स साळुंके सर, आह साळुंके की ज्यांनी सुद्धा स सर्वोत्तम भूमिपुत्र नावाचं पुस्तक लिहिलं, त्यावेळेला त्या सगळ्या लेण्यांच्यामध्ये फिरून गेलेले आहेत आणि त्यांच्यासोबत सिद्धार्थ काम करत आहेत आणि त्यांनीच आम्हाला ही माहिती दिलेली आहे. अतिशय उद्बोधक अशा प्रकारचं जवळपास तासभर आम्ही त्या त्यांनी आमच्याशी चर्चा केली, संवाद केला आणि या लेणींच्या अनुषंगाने माहिती दिलेली आहे. हा आपला एक कल्चरल हेरिटेज.
काळाचं वातावरण तयार झालेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी जेवढ्या लेण्या आहेत आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये, किंबहुना जेवढ्या लेण्या आहेत भारतामध्ये, जगामध्ये जेवढ्या लेण्या असतील तिकडं पाण्याचं नियोजन अशा पद्धतीने केलेलं आहे की ते पाणी कधी आटत नाही. म्हणजे याचा अभ्यास तर खरं तर सरकारने सुद्धा येऊन केला पाहिजे इकडे, की नक्की हे कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे जेणेकरून त्याचा लाभ हा जनतेला होईल, गोरगरिबांना होईल. तर ह्या माध्यमातून मला सांगायचं आहे की सरकारपर्यंत जाण्या जाण्यासाठी आपण सगळ्या तरुणांनी एकत्र आलं पाहिजे. मेन म्हणजे हे तरुणांचं काम आहे, तरुणांनी ह्या लेण्यांवरती आलं पाहिजे, तरुणांनी एकजूट दाखवली पाहिजे. आणि हे सगळं हे जे आपलं अडीच हजार वर्षापूर्वीचं जे काय आपलं आपल्याला जी देण मिळालेली ॲक्च्युली ही देण आपण सांभाळून ठेवली पाहिजे. तर प्लीज माझं सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान जुन्नर तालुका या संघटनेला तुम्ही अटॅच व्हा, तुम्ही जॉईन व्हा आणि ह्या माध्यमातून आपण हे काम करू. धन्यवाद.
Thank you. माझ्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत गणेशजी वाव्हळ, संस्थापक आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली स खऱ्या अर्थानं ही ही जी लेणी आहे ह्या लेणीचं संवर्धन मोहीम यांच्याच माध्यमातून झालेली आहे. आपण त्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत की संघटनेच्या माध्यमातून तुम्ही पुढे काय काम करणार आहात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान जुन्नर तालुका ह्या संघटनेच्या वतीने आज इथे तुळजा लेणी ह्या लेणीमध्ये सामुदायिक बुद्धवंदना, स्वच्छता मोहीम आणि ह्या लेणीची माहिती असा तीन प्रकारचा टप्प्यात कार्यक्रम आयोजित केला होता. प्रतिष्ठानचा हा उद्देश असा आहे की आज इथे ह्या लेणीमध्ये येण्याचं कारण की हजारो वर्षापूर्वी बौद्ध बौद्ध लेण्या ह्या गौतम बुद्धांच्या अस्तित्व दाखवणाऱ्या ह्या लेण्या आहे आणि ह्या लेण्या आपल्या सम्राट अशोकांनी कोरलेल्या आहे. ह्या लेण्यामधून ज्या लेण्या ह्या लेण्यामध्ये जाण्याचं एकच कारण आहे की मनाला शांतता मनाला शांतता आणि मन कुलुषित होणार नाही ह्या ह्या लेण्यामध्ये आल्यावर. ह्या पद्धतीने मी समाजाच्या मुलांना एकत्र करून, समाजाला एकत्र करून कुठं भांडणं नाही, कोणाचं द्वेष नाही, कोणाला म्हणजे ह्या गोष्टी एकत्र आणण्यासाठी हां एकत्र आणण्यासाठी आणि सर्वांनी गो चांगल्या विचारांनी एकत्र येऊन समाजाची उन्नती करावी ह्या उद्देशाने आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि ह्या हजारो वर्षापूर्वीच्या ह्या लेण्या आहे ह्या जतन राहिल्या पाहिजे. हे आपले प्रेरणास्थान आहे, हे आपल्याला प्रेरणा देणार आहे. त्यामुळे एवढंच मी सांगू इच्छितो, सर्वांना आव्हान करतो की प्रत्येकाने लेण्यांना जात जावा, तिथं स्वच्छता ठेवत जावा. जर स्वच्छता नसेल तर आपण स्वतः हातात झाडू घेऊन तिथं स्वच्छता करावी. हे आपलं पावित्र्य सर्वांनी जपलं पाहिजे. जय भीम.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.